आपण पाहत आहे Tv Marathi twenty four news. एक मोठी बातमी. जालना घोटाळा उघड. शंभर कोटींचा शेतकरी अनुदान घोटाळा. भाजप आमदार BabanraoLonekar यांचा खळबळजनक आरोप. जालना जिल्ह्यातून मोठी बातमी समोर आली आहे. शेतकऱ्यांच्या हक्काच्या अनुदानात तब्बल शंभर कोटी रुपयांचा घोटाळा उघडकीस आला आहे. भाजपचे आमदार BabanraoLonekar यांनी या घोटाळ्याचा पर्दाफाश केला असून एकवीस अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. पावसामुळे नुकसान, पण अनुदान वाटपात घोटाळा. गेल्या आठवडाभरापासून मुसळधार पावसाने महाराष्ट्रातील अनेक भागांना झोडपून काढले आहे. जालना जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. राज्य सरकारने चारशे बारा कोटींचे अनुदान मंजूर केले, पण याच अनुदानात तब्बल शंभर कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप भाजप आमदार BabanraoLonekar यांनी केला आहे. बनावट नावे, बनावट शेतकरी आणि दुप्पट अनुदान. आमदार लोणीकर यांच्या म्हणण्यानुसार काही अधिकाऱ्यांनी बनावट शेतकरी दाखवून दुप्पट अनुदान घेतला आणि सरकारी जमिनीच्या नावाखाली पैसे हडप केले. जिल्हाधिकाऱ्यांच्या अहवालानुसार चौतीस सत्त्याण्णव कोटींचा अपहार झाल्याचा स्पष्ट झाला असला तरी हा घोटाळा शंभर कोटींचा असल्याचा दावा आमदारांनी केला आहे. कर्मचाऱ्यांवर गंभीर आरोप, चौकशी सुरू. या प्रकरणात चौऱ्याहत्तर कर्मचारी दोषी आढळले आहेत. अंबड, घनसावंगी, भोकरदन आणि जाफराबाद या तालुक्यांत हा घोटाळा झाला आहे. निलंबित कर्मचाऱ्यांमध्ये डी जी कुरेवाड, सचिन बागुल, ज्योती खरजुडे यांच्यासह अनेकांची नावे आहेत. जिल्हाधिकारी डॉ श्रीकृष्ण पांचाल यांनी तीन सदस्यीय समिती स्थापून चौकशी सुरू केली आहे. या घोटाळ्याची सीबीआय किंवा एस I T मार्फत चौकशी व्हावी, अशी जोरदार मागणी आमदार लोणीकर यांनी केली आहे. दोषी अधिकाऱ्यांच्या मालमत्ता जप्त करून कडक कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. शेतकऱ्यांचे हक्क, विश्वासघात. हा केवळ आर्थिक घोटाळा नाही, तर शेतकऱ्यांच्या हक्कांचा आणि विश्वासाचा खून आहे, असा आमदार लोणीकर यांनी ठामपणे सांगितला. दोन लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांपैकी एक लाख चौऱ्याण्णव हजारांना अनुदान मिळाले, तर उर्वरितांचा अनुदान अद्याप अडकलेला आहे. जालना जिल्ह्यातील सर्व आमदारांना एकत्र करून हे प्रकरण विधानसभेत मांडण्याचा निर्णय आमदार लोणीकरांनी घेतला आहे. शेतकऱ्यांचा प्रत्येक पैसा परत मिळवू, भ्रष्ट अधिकाऱ्यांना तुरुंगात टाकू, नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरू, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला आहे. जालना जिल्ह्यातील या घोटाळ्यामुळे संपूर्ण मराठवाड्यातील अनुदान वाटप प्रक्रियेवर संशयाचा सावट पडले आहे. आता बघावा लागेल की राज्य सरकार या गंभीर आरोपांवर काय पावला उचलता. Tv Marathi twenty four news, आपली बातमी आपल्या भाषेत.